बोडका बुद्रुक, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. आज सोयाबीन मी विकायला आणली, कारण सोयाबीनचे भाव वाढतीन वाढतीन की दीडपट भाव शेतकऱ्यांचे, कोणत्याही माल दीडपटाने आपण वाढू असं आवाहन केलं होतं, पण दीडपटाने तर वाढले नाही, पण दोन पटाने स्व भाव शेतकऱ्यांचे खाली आले. कोणत्या पिकात जर झालं म्हणलं तर आज ही सोयाबीन चार हजारनी घालायचा टाईम आला, चार हजार. ते आता ही प्लेट काटर आणलेली आहे, आता हे किती घेतली व्यापारी आता सांगता येत नाही, कारण आता हे कारण सोयाबीन व्हायचा टाईम राहिलेला नाही, कारण लिमिट संपलेली आहे. आणि आता जी येणारी सोयाबीन आहे ही काय भाव घेते याची गॅरंटी नाही, तीन हजारांनी पण जाऊ शकते. तर आता ही सोयाबीन अक्षरशः हिची दहा झाली आहे इतकी, तर हिचं पण आता हे मावचर बघायला लागले, म्हणजे व्यापारी पण शेतकऱ्याला लुटायला लागले आणि हे शासन पण शा- हे करायला लागलं. आणि तुम्ही दोन हजार रुपये शेतकऱ्यांना जे हप्ता देतात हे आम्हाला दोन हजार हप्ता द्यायची काही गरज नाही, कारण आज जर जे देतात हे आमचेच पैसे आहेत. कारण ही माझी सोयाबीन आज तीस ते चाळीस क्विंटल सोयाबीन आहे, तर आज हिच्या मागे मला जर हिशोब जर लावला तर किती पैसे होले, याचा अर्थ आहे की माझेच पैसे तुमच्याकडं जमा आहेत आणि तेच पैसे आम्हाला तुम्ही द्यायला लागले. अं, इतकी बेकार शेतकऱ्यांची अवस्था झालेली आहे. आणि विरोधी पक्ष जर म्हणला सरी सारखेच आहेत, त्याच्यामुळं शेतकऱ्याचा वाली कोणीच राहिलेला नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्याला हे सगळं भूलथापा देऊन बेकार अवस्था झालेली आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी जागरूक राहायला पाहिजे की येणाऱ्या काळामध्ये शेतकरी जर जागरूक जर झाला तर ठीक आहे. सगळे राजकारणी लोक लबाड आहेत आणि एका माळीतले सगळे मणी आहेत. आज आताचे भा- भाव जर म्हणले तर सगळ्या भावांनी वाढले आणि शेतकऱ्याचा माल जर म्हणला तर इतके कमी भावामध्ये विकला गेला आणि त्यातले त्यात ह्या व्यापारी लोक पण शेतकरी.